नमस्कार, मी Vishwajeet Deshpande, सल्लागार, अमृत संस्था, महाराष्ट्र शासन. अमृत संस्थेच्या बाबत अनेक लोकांचे फोन येतात. माझे अनेक व्हिडिओ या विषयावर आधीही झालेले आहेत. अमृत संस्था नक्की काय आहे? काही लोक विचारतात अमृत योजना काय आहे? तर ती अमृत योजना नसून अमृत संस्था आहे. म्हणजे Academy of Maharashtra Research Upliftment and Training असा त्याचा लॉंग फॉर्म आहे. आणि ही अमृत संस्था जी आहे त्या अमृत संस्थेच्या माध्यमातून खुल्या प्रवर्गातील आर्थिक दुर्बल गट, ज्यांना कोणतीही संस्था मदत करत नाही, कोणतीही शासकीय व्यवस्था त्यांच्यासाठी नाही, कोणताही दर्जा नाही, असे जे लोक आहेत, अशा ज्या जाती आहेत त्यांच्यासाठी मदत करणारी एक प्रशिक्षण आणि व्यवसाय उभारणी किंवा विविध प्रकारचे स्किल डेव्हलपमेंटच्या योजना, प्रशिक्षणाचे कोर्स वगैरे असं चालवणारी ही संस्था आहे. आता अनेकांचे फोन येतात, पण प्रत्यक्ष फायदा घेणाऱ्यांची संख्या ही अतिशय कमी आहे आणि हाच खरा चिंतेचा विषय आहे. शासनाकडे आपण सतत काही गोष्टी मागत असतो आणि आमच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे अशी आपण अपेक्षा करत असतो, पण जेव्हा शासन आपल्यासाठी खऱ्या अर्थाने काहीतरी करायला जातं तेव्हा मात्र आपण त्याबाबत उदासीनता दाखवतो की काय, असा प्रश्न माझ्यासमोर आहे. विविध प्रकारच्या म्हणजे प्रत्येक सेगमेंटला केटर करणाऱ्या योजना आज संस्थेने तयार केल्यात, ज्यामध्ये विद्यार्थी आहेत, म्हणजे MPSC UPSC करणाऱ्या विद्यार्थ्यांना मदत आहे, ती आपल्याला त्या वेबसाईटवर अर्ज करून मिळणार आहे. सगळं काय ऑनलाईन आहे, म्हणजे अगदी पारदर्शक. या संस्थेचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य काय असेल तर प्रत्येक गोष्ट ही पारदर्शक पद्धतीने, म्हणजे कुठल्याही एजंटकडे कुणाला जायचं नाही आहे, कुणाला पैसे द्यायचे नाही आहेत, प्रत्येक गोष्ट ही ऑनलाईन करायची आहे. आणि त्यामुळेच विविध प्रकारच्या जवळपास 20-25 योजना आज अमृत संस्था चालवते, ज्यामध्ये मी म्हटलं त्याप्रमाणे MPSC UPSC असेल, IIT IIMला ज्या विद्यार्थ्यांचा नंबर लागेल त्यांच्यासाठीची स्कॉलरशिप असेल, आज IGTRच्या माध्यमातून म्हणजे इंडो जर्मन टूल रूम ही केंद्र सरकारची एक स्किल डेव्हलपमेंटमधली खूप मोठी इन्स्टिट्यूट आहे. महाराष्ट्रात विविध ठिकाणी यांच्या ब्रांचेस आहेत आणि त्यातून जे मुलं अगदीच साधे ग्रॅज्युएट आहेत किंवा 10वी आहेत, 12वी आहेत, त्यांना एक प्रकारचं स्किल देऊन त्यांना एम्प्लॉयबल म्हणजे त्यांना जॉब इमिजिएट मिळेल, जॉब लवकर मिळेल अशा प्रकारची व्यवस्था काही निवासी कोर्सची तिथे आहे, काही अनिवासी साधारणतः कोर्स आहेत आणि त्याचा पूर्ण खर्च अमृत करतोय. मग त्यानंतर सीडॅकची योजना असेल, ज्यांना सीडॅकचे कोर्सेस करायचे त्याच्यासाठीचे आहे. MCDचे चांगले कोर्सेस आहेत. MCDच्या कोर्सेसमध्ये आपला इम्पोर्ट एक्सपोर्टचा कोर्स आहे. अनेकांना वाटतं की आपल्याला इम्पोर्ट एक्सपोर्टच्या व्यवसायात जावं, पण त्या प्रशिक्षण कुठे मिळेल, काय मिळेल हे माहिती नसतं. पण अमृतच्या या कोर्समध्ये आपल्याला संपूर्ण त्याची माहिती, तो 18 दिवसांचा साधारणतः कोर्स आहे. त्यासोबतच फायनान्शियल लिटरसी, आज आपण बघतोय की अगदी शिकलेल्या लोकांचे देखील OTP देऊन बँकेतनं पैसे जातात आणि आपल्याला कळत नाही की नक्की काय झालं, आपले पैसे कसे गेले. तर इथपासून ते फायनान्शियल मार्केट्समध्ये उपलब्ध असलेल्या विविध संधी, ज्यामध्ये मग रोजगार उपलब्ध होणार आहे, मग ते कॅपिटल मार्केट्स असतील, शेअर मार्केट्स असतील, तुमचे बँकेचे प्रॉडक्ट्स असतील, इन्शुरन्स असेल, अशा वेगवेगळ्या प्रॉडक्ट्सच्या माध्यमातून आपण एक नवीन उत्पन्नाचं साधन कसं निर्माण करू शकू त्यासाठी तो कोर्स साधारणतः डिझाईन केलेलं आहे. तर असे विविध सोलार सूर्यमित्रसारखी योजना आहे, ज्यामध्ये सोलार व्यवसायात कोणाला करिअर करायचं आहे, जे की आता आपलं आपण एनर्जी रिक्वायर्ड आहेच, एनर्जी डिफिशियंट स्टेट आहोत आणि सोलार ही म्हणजे महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा किंवा केंद्र सरकारचा देखील सोलारवर खूप मोठा फोकस आहे आणि त्यामुळे भविष्यात या क्षेत्रामध्ये खूप मोठी व्यवसायाची संधी निर्माण होणार आहे. पण त्यासाठी मॅनपॉवर तयार आहे का, त्यासाठी हा व्यवसाय येणारी लोकं तयार आहेत का, तर त्याचं उत्तर नाही आहे. आपण सोलारचा बिझनेस करतो म्हणजे नक्की काय करतो, अनेक जण करतात, पण त्यातले टेक्निकली ते तेवढे साऊंड नाही आहेत, त्यांनी त्याचं प्रशिक्षण घेतलेलं नाही आहे. त्यामुळे अशा प्रकारचं प्रशिक्षण अमृतच्या योजनेतनं आपल्याला त्या ठिकाणी मिळतं. मग अगदी कॉम्प्युटरचा साधा कोर्स असेल, अनेक गोष्टी, अनेक गोष्टी. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्यावसायिकांसाठी लागणारा जो पतपुरवठा आहे त्याचं 15 लाख रुपयापर्यंतच्या कर्जाचं व्याज जे आहे पहिले 3 वर्ष, तर हे व्याज आपल्याला अमृतच्या माध्यमातून मिळणार आहे. आता यासाठी काय आहे की डॉक्युमेंटेशन काय लागतं किंवा आपण नक्की काय करायचं, तर आपण बँकेकडे अर्ज करायचा आहे. बँकेकडचा अर्ज आपलं लोन मंजूर होण्याच्या याच्यात आल्यानंतर सेम टाईम आपण अमृतकडे देखील अमृतच्या वेबसाईटवरून अर्ज करायचा आहे. अमृतची वेबसाईट आपल्याला खाली दिसत असेल, तर महाअमृत असं गुगलमध्ये सर्च केलं तरी ती वेबसाईट येते, किंवा www.mahaamrut.org.in या वेबसाईटवर आपण गेल्यानंतर या व्याज परतावा योजनेमध्ये आपण अर्ज करताना आपल्याला काही डॉक्युमेंट्स लागतील. त्यामध्ये काय लागतं, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यासाठी जी अट आहे ती 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असल्याचा पुरावा. मग ते आपलं EWSचं सर्टिफिकेट असेल, उत्पन्नाचं प्रमाणपत्र तहसीलदारांनी दिलेलं असेल ते आपल्याला लागेल. त्यासोबतच जातीचा पुरावा, <clears throat> म्हणजे त्यामध्ये ब्राह्मण असल्याचा पुरावा, तर तो काय आहे, तर आपल्याला कास्ट सर्टिफिकेट तर मिळत नाही, पण EWS सर्टिफिकेटमध्ये जात असते. किंवा सोपं अजून असं काम केलं आहे की आपलं स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट जे आहे किंवा TC जी आहे, या TCवर देखील जात नमूद केलेली असते, त्यामुळे ते देखील चालेल. त्यासोबतच आपल्या या योजनेला 15 वर्ष पेक्षा जास्तचं वास्तव्य हे महाराष्ट्रात असलं पाहिजे. त्याचं एक डोमिसाईल सर्टिफिकेट मिळतं, ते डोमिसाईल सर्टिफिकेट आपल्याला लागेल. ते डोमिसाईल सर्टिफिकेट सोबत मग बाकी आपले Aadhaar card, PAN card, ration card हे रेग्युलर डॉक्युमेंट्स, KYC document ज्यांना म्हणतात, असे सगळे डॉक्युमेंट्स आपल्याला त्या ठिकाणी अपलोड करायला लागतील. संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन आहे, संपूर्ण प्रक्रिया पारदर्शक आहे. यावर्षी देवेंद्रजींनी आपल्याला 100 कोटी रुपयाचं बजेट साधारण या संस्थेला दिलं होतं. आपण ते नाही वापरलं तर आपण पुन्हा जाऊन काही मागू शकणार नाही, त्यामुळे आपण ते अधिकाधिक वापरलं पाहिजे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ आपण पाठवा. काही अडचण आली तर आपण मला संपर्क करू शकता, मेलवरून करू शकता, फोनवरून करू शकता. माझा फोन नंबर देखील आपल्याला खाली दिसत असेलच. तर आपण नक्की आपल्यासाठी वापरा, आपल्या मुलांसाठी वापरा, आपल्या नातेवाईकांसाठी वापरा, आपल्या मित्रांसाठी वापरा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे पोचवा.